मनमाड शहरातून पुणे इंदोर आणि Nashik जळगाव हे दोन महामार्ग जातात. या दोन्ही महामार्गावर वाहतुकीची प्रचंड क- कोंडी होत असते. रोज तासन तास वाहनं अडकून पडतात. त्याच्यामुळे शहरातील नागरिकांसोबत व्यापारी असो, शाळकरी मुलं असो किंवा बँकेत जाणारे नागरिक असो, यांच्यासह सर्वांनाच मोठा त्रास सहन करावा लागतो. शहरातून हा जो जाणारा मार्ग आहे, या मार्ग महामार्गाच्या दोन्ही बाजूला शहर आहे. त्याच्यामुळे या नागरिकांना काय त्रास सहन करावा लागतो, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊया. माझ्यासोबत व्यापारी आहे, नागरिक आहे, पालक आहे आणि सामाजिक कार्यकर्ते देखील आहे. काय म्हणाल, हा जो दोन्ही महामार्ग जात आहे हे तुम्हाला त्रासदायक का ठरत आहे?
शहरामधून जो इंदोर अ, पुणे हा नॅशनल हायवे जातो त्याच्यामध्ये आता अलीकडे वाहनांची संख्या भरपूर वाढलेली आहे. तर अ, अक्षरशः जीव मुठीत धरून रोड क्रॉस करावा लागतो. शहरामध्ये असलेलं दोन्ही बाजूचं अतिक्रमण आणि उड्डाण पूल जर डिवायडर जिथून आहे तिथून अ, पूर्णपणे उड्डाण पूल जर झाला तर बऱ्याच अंशी या वाहतुकीच्या अ, याला प्रश्नाला न्याय मिळेल आणि थोडंसं जे वयोवृद्ध लोक आहे त्यांना बँकेत जायला, सिव्हिल हॉस्पिटलला जायला बऱ्यापैकी रिलीफ मिळेल.
एक व्यापारी म्हणून तुमची दुकान जवळच आहे, हायवेला खेटून आहे, तुम्हाला काय त्रास होतो?
आमच्याकडे शेतकऱ्याचं ट्रॅक्टर येऊ शकत नाही किंवा शेतकऱ्याचं जे वाहन आहे फोर व्हीलर ते दुकानापर्यंत सुद्धा आणता येत नाही, इतके ट्रॅफिक जाम असते आणि त्याच्यामुळे बऱ्याच अंशी धंदा कमी होतो.
काय म्हणाल, प- शहराच्या अ, विकासासाठी महामार्ग महत्त्वाचे असतात, मात्र हे महामार्ग का डोके डोकेदुखी ठरत आहे?
खऱ्या अर्थाने मनमाड शहराचा विकास हा गेल्या साठ वर्षापासून खुंटलेलाच आहे. आता सध्या जो महामार्ग तयार होतोय कोपरगाव ते मालेगाव, आणि ह्या रुंदीकरणामुळे या दोन्ही बाजूला रस्त्याच्या व्यापाऱ्यांचं चांगल्या प्रकारे दुकानं आहेत, हॉटेल्स आहेत आणि अशा व्यापाऱ्यांचं ह्या महा महामार्ग केल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण काढलं जाणार आहे आणि केवळ रस्ता करून भागणार नाही. जो पूल आहे त्या पुलाची पण जी क्षमता आहे ती आता जवळजवळ संपत आली, तो पूर्णपणे मातीत आहे. तो चढणारा पूल जो आहे तो पूर्णपणे मातीत आहे, त्या पुलाची सुद्धा देखभाल केली पाहिजे. आणि शाळा, कॉलेजेस, व्यापारी यांचं ह्या रोडमुळे फार मोठं नुकसान होणार आहे. त्याच्याकरता माझ्या हिशोबाप्रमाणे माझं वैयक्तिक मत असं आहे की हा बायपास करणं फार गरजेचं आहे. हा बायपास केला म्हणजे इथली यंत्रणा व्यवस्थित आपल्याला करता येईल.
या महामार्गावर दोन महत्त्वाचे पूल आहेत. मध्यंतरी एक पुलाचा कठडा कोसळला होता, त्यावेळेला जवळपास चार महिने वाहतूक बंद करण्यात आली. या पुलाविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
तो पूल पडला म्हणजे तो पूल एकोणीसशे मी माझी जेवढी माहिती एकोणीसशे बासष्ट साली बांधला गेला होता आणि त्यामुळे तो पुलाची म- व- मर्यादा असती ती संपली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यावेळी असलेली वाहतूक आणि आताची वाहतूकमध्ये दहापट फरक पडलेला आहे. त्यामुळे त्या पुलाची जी श- शक्ती होती ती कमजोर झाल्यामुळे तो पूल कोसळला होता. आणि मी पन्नास वर्षापासून बघतोय की रोड तोच आहे, आबा- त्यावेळची ट्रॅ ट्रॅफिक, त्यावेळची वाहतूक आणि आताची दहापट वाढलेली आहे, त्यामुळे रोड तेवढाच. आणि दुसरी गोष्ट दुर्दैवाने अत्यंत चिवळ झालेला आहे. बा चौबाजूला दोन दोन्ही बाजूला अतिक्रमण असल्यामुळे गाड्यांना जायला जागा मिळत नाही. तर ते जर सुधारायचं असेल तर ह्या हा भाग चौफुली झाला पाहिजे, चौ चौमार्गी झाला पाहिजे आणि त्याच्यानं अतिक्रमण उठवून हा मार्ग मोकळा होऊन याच्यावर उड्डाण पूल जर झाला तर त्या मानाने या या शहराच्या वाहतुकीवर पुष्कळसा परिणाम होईल. आणि आता जे आपण माहिती मिळते किंवा सिंहस्थाच्या निर्माणमध्ये हा मा- सावळीविहीर ते मालेगाव हा रो- होणार आहे, आनंदाची गोष्ट आहे, पण तो व्हावा, लवकर व्हावा हीच मनमाडकरांची अपेक्षा आहे.
एक सामाजिक कार्य कार्यकर्ते म्हणून तुम्हाला काय वाटतं? कारण महामार्गाच्या दोन्ही बाजूला शाळा आहे, हॉस्पिटल आहे, बँक आहे, सरकारी दवाखाने आहे, तेव्हा असं विद्यार्थ्यांना शाळेत जाताना जीव मुठीत घेऊन जावं लागतं आणि अनेक वेळा अपघातही झालेले. काय म्हणाल तुम्ही या महामार्गात?
मनमाड हे Nashik जिल्ह्यामधलं तिसऱ्या क्रमांकाचं शहर आहे. अनेक वर्षापासून या महामार्गाचा प्रश्न प्रलंबित प्रलंबित आहेत. मनमाड हे एक व्यापाराचं ठिकाण आहे, एफ सी I आहे, इंडियन ऑइल आहे, रेल्वेचं मोठं जंक्शन आहे. त्यामुळे मनमाड शहरामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न हा गेल्या काही वर्षापासून प्रचंड मोठा आवासून उभा राहिलेला आहे. मनमाडचा जो मध्यमार्ग जो गेलेला आहे, पुणे इंदूर जो हायवे गेला आहे तो मध्यमार्गामधून गेला आहे, मनमाडच्या हार्ट ऑफ the सिटीमधून गेला आहे व मनमाडला दोन केले आहे व त्याच्या दुफर दुतर्फाच मनमाडच्या दोन मोठ्या शाळा शाळा आहेत, मनमाडच्या मोठ्या बँक आहेत, सिव्हिल हॉस्पिटल आहेत. तेव्हा व्यापारी असेल, वृद्ध असेल आणि सर्वात महत्त्वाचे शाळकरी मुलं असतील, पेन्शन असेल, त्यांना हा नेहमीचाच त्रास झाला आहे. शाळा जाताना, कॉलेजला जाताना सगळ्यांना हा रस्ता ओलांडून जावा लागतो. ओलांडून जाताना आता जेव्हा हा मार्ग होता ह्याच्यापेक्षा दहापट ट्रॅफिक झालेली आहेत, रस्ते तेवढेच आहेत आणि वाहनांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये अनेकांचा जीव या ट्रॅफिकमध्ये गेलेला आहे. या जीवामध्ये महिला गेली आहेत, विद्यार्थी गेला आहेत. त्यासाठी शासनाला विनंती आहे का आता सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये मनमाडचं पण महत्त्व प्रचंड आहे. ते Nashik मध्ये आपण रिंग रोड सारखं केलेलं आहे व मनमाडची कनेक्टिव्हिटी ही <clears throat> Nashik बरोबर मालेगाव, पिंपळगाव सगळ्यांना आहेत, सगळ्या मोठे जोडणारे महामार्ग मनमाडून जातात. तर शासनाला माझी या ज्या आपल्या माध्यमातून एक विनंती राहील की आपण लवकरात लवकर एक तर रिंग रोड करावा किंवा आपण लवकरात लवकर एक बायपास करून किंवा एक मोठा उड्डाण पूल या ठिकाणी करून मनमाडला मनमाडकरांना या वाहतूक कोंडीतून कायमची सुटका द्यावी व ह्या वाहतूक कोंडीमुळे मनमाडच्या व्यापार उद्यमावर पण फार मोठा परिणाम झालेला आहे. कारण की मनमाडच्या व्यवसाय हा खेडोपाडी असणाऱ्या शेतकऱ्यांवर फार मोठा कनेक्ट आहे. कारण की त्यांच्या गाड्या, त्यांच्या ट्रॅक्टर मनमाडच्या दुकानदारापर्यंत पोहोचू शकत नाही या ट्रॅफिकमुळे. त्यामुळे लोक दुसरीकडे जातात व त्यामुळे आमच्याकडे गिऱ्हाईकच येत नाही व त्यामुळे आमचा व्यापार उद्यम कमी झालेला आहे. तर आमच्या व्यापारावर पण याचा एक दुष्परिणाम झालेला आहे व याला सर्व समस्या म्हणजे ट्रॅफिकच्या आहेत.
आपण काय म्हणाल, या महामार्गाचं केंद्रीय आरोग्य मंत्री जेव्हा केंद्रीय मंत्री होत्या भारतीताई पवार यांनी काही प्रयत्न केलेले होते आणि आता आमदार सुहास कांदे हे देखील काही प्रयत्न करत आहे, याविषयी तुमचं काय म्हणणं?
पुणे इंदोर हा अतिशय महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग आहे. मनमाड शहराच्या मध्यवर्ती भागातून हा जातो. दोन हजार तेवीसला जेव्हा हा उड्डाण पूल रेल्वेचा नादुरुस्त झाला होता तो अवघ्या तीन महिन्यात दुरुस्त करण्यात आला. आदरणीय केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या माध्यमातून नितीनजी गडकरी यांना या रस्त्याबाबतचं निवेदन पण देण्यात आलं होतं आणि त्यांनी त्यावर नक्कीच विचार करून कारवाई पण केली आहे. आता सद्यस्थितीत म्हटलं तर आपले नांदगावचे जे आमदार आहेत आदरणीय सुहास अण्णा कांदे यांनी आत्ता जे विधिमंडळाचं अधिवेशन आहे याच अधिवेशनामध्ये या रस्त्याला पर्यायी असा बाह्यवळण रस्ता म्हणजे बायपासची मागणी केलेली आहे आणि निश्चितपणे याच अधिवेशनात ती मंजूर होईल. आणि ही बायपासची मागणी मंजूर झाल्यानंतर, बायपास पूर्ण झाल्यानंतर हा जो रेल्वेचा ब्रिज आहे हा सुद्धा या ठिकाणी नव्याने निर्माण करण्यात येईल. भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे सरकार असेल ते निश्चितपणे आमदार सुहास अण्णा कांदे आणि डॉक्टर भारतीताई पवार यांच्या नेतृत्वामध्ये हा वाहतुकीचा कोंडीचा जो प्रश्न आहे मनमाडचा हा निश्चित मार्गी लावतील आणि या मनमाडकरांना दिलासा देतील.
एकूणच आपण बघितलं असेल तर कोणताही शहर असो त्याच्या विकासासाठी दळणवळणाची साधनं महत्त्वाची असतात. मनमाड शहरातून रेल्वे महत्व जंक्शन आहे, पुणे इंदोर हायवे जाते, मात्र हा हायवे त्याची जी रुंदी आहे ते कमी आहे, ट्रॅफिक वाढलेली आहे, त्याच्यामुळे हा महामार्ग जो आहे असून अडचण नसून खोळंबा ठरत आहे. त्याच्यामुळे शासनाने याचा तातडीने विचार करून बायपास, उड्डाणपूल किंवा इतर पर्यायाची व्यवस्था करावी अशी एकमुखी मागणी मनमाड शहरातील नागरिक, व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्त्याकडून केली जात आहे. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.